गुणवत्तेच्या जोरावर चांद्रयान मोहिमांच्या यशस्वीततेमुळं अवकाश संशोधन क्षेत्रात भारताचा दबदबा निर्माण झालाय, असं प्रतिपादन इस्रोतील प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर एस. व्ही. शर्मा यांनी केलं. Kolhapur आतील प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आणि माजी विद्यार्थी संघाच्या संयुक्त वर्धापन दिनी आयोजित समारंभामध्ये ते बोलत होते. गुणवत्तापूर्ण विद्यार्थी आणि युवक युवती हेच भारताचं बलस्थान असल्याचंही डॉक्टर शर्मा यांनी स्पष्ट केलं.
Kolhapur आतील प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आणि माजी विद्यार्थी संघाचा संयुक्त वर्धापन दिन संपन्न झाला. यानिमित्त इस्रोतील शास्त्रज्ञ डॉक्टर एस. व्ही. शर्मा आणि त्यांच्या पत्नी विद्या शर्मा प्रमुख उपस्थित होते. 1972 साली स्थापना झालेल्या इस्रोनं केवळ 3 वर्षात 2500 किलोचा आर्यभट्ट हा उपग्रह अवकाशात पाठवला. 6 महिन्यांसाठी पाठवलेला हा उपग्रह तब्बल 10 वर्ष कार्यरत होता. ही भारताची कर्तबगारी आहे, असे प्रशंसोद्गार डॉक्टर शर्मा यांनी काढले. चंद्रावर पाणी आहे हे जगात पहिल्यांदा भारतानं शोधून काढलं. जे कोणीही करू शकत नाही ते भारत करतो हे त्यातून सिद्ध केल्याचं ते म्हणाले. 2014मध्ये मंगलयान मोहीम राबवण्यात आली, तर 10 वर्षांपूर्वी आदित्य ही सूर्ययान मोहीम राबवण्यात आली, असं डॉक्टर शर्मा यांनी नमूद केलं. आपण इस्रोमध्ये कार्यरत असून चांद्रयान 3 मधील यान लँडिंग करण्याच्या प्रक्रियेत आपली महत्त्वाची भूमिका होती, असं डॉक्टर विद्या शर्मा यांनी सांगितलं. आजही आम्ही दोघं रोज 1 तास नवीन विषयावरील वाचन करतो, कारण आपण अद्ययावत असलं पाहिजे, असंही त्या म्हणाल्या. यावेळी प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.